नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दही घालून साबुदाण्याची भजी करून दाखविणार आहे आणि ही खास भजी उपवासासाठीच आहे. ही भजी नवीन प्रकाराची आणि 15 ते 20 मिनिटात होते आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. तर चला तर मग लगेच आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी अगोदरच भिजवून ठेवलेला साबुदाणा घेतला आहे. 1 वाटी साबुदाणा, वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम आणि 2 टेबलस्पून दही, थोडे पाणी घालून थोडेसे पातळ करून घेतले. आता पुढे बघूया. आता काय करायचे, भिजवलेला साबुदाणा मोठ्या मिक्सर जारमध्ये घालून सुरुवातीला कोरडा वाटून घ्यायचा आहे. समजा दही आणि साबुदाणा एकत्र वाटला तर बरोबर वाटला जाणार नाही, म्हणून सुरुवातीला कोरडाच वाटून घ्यायचा. तुम्हाला मी दाखवते बघा, अशा प्रकारे कोरडा वाटून घेतला. आता याच्यामध्ये आपण पूर्णपणे दही घालून घ्यायचे. नंतर दही घालून घेतले ना तर वाटायलासुद्धा सोपे जाते आणि साबुदाणासुद्धा बारीक वाटून होतो. आता झाकण लावून घेऊया आणि अशा प्रकारे मी वाटून घेतले. तुम्हाला मी एका भांड्यामध्ये काढून दाखवते. वाटून घेतलेला साबुदाणा हाताने नाही तर चमच्यानीच काढून घ्यायचा. घट्ट असल्यामुळे डायरेक्ट भांड्यामध्ये तो ओतला जात नाही. आता याच्यामध्ये तिखट बनविण्यासाठी 7-8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. मिरच्या मी मधोमध चिरून अशा बारीक चिरून घेतल्या, तर अशाच मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. आणि हिरव्या मिरचीबरोबर मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर दोन्ही मिरच्या आणि कोथिंबीर मी साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घेतली. 1 चमचा जिरे असे हातावर घेऊन कुस्करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. चवीपुरते मीठ घालून घ्यायचे. नंतर मिरची, कोथिंबीर आणि मीठ आणि जिरे हे सर्व चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेतलेले साहित्य 5 ते 6 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे आहे. याच्यामध्ये मी अजून एक पदार्थ घालणार आहे. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे घेऊन पूर्णपणे त्याचे साल काढून घ्यायचे. नंतर बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एकदम छोट्या होलच्या साहाय्याने बटाटे किसून घ्यायचे.
किसून घेतलेला बटाटा सर्व साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घेतला. आता बटाट्याचा किससुद्धा त्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये 2 चमचे शिंगाड्याचे पीठ घालायचे. तुमच्याकडे जर का शिंगाड्याचे पीठ नसेल तर राजगिऱ्याचे पीठ घाला किंवा दोन्ही मिक्स करून घातले तरी चालेल. आता घातलेले सर्व साहित्य 1 ते 2 सेकंद तरी चांगले मिक्स करून घ्यायचे, हलके झाले पाहिजे. आता कढईमध्ये मी 1 वाटी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले, गॅसची फ्लेम लगेच मंद ठेवायची. असे हातानेच पीठ घेऊन गोल गरगरीत भजी करायला घ्यायची. तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगायची आहे. तुम्ही जर का जिरे आणि कोथिंबीर खात नसतील उपवासासाठी तर नका घालू, ते स्किप करा. कारण काही लोक जिरे आणि कोथिंबीर त्यांना उपवासाला चालत नाही तर ते नाही घालत. कारण एका उपवासाच्या रेसिपीमध्ये एक कमेंट मला आली होती, उपवासाला कोथिंबीर आणि इमोजी होता स्माईलमध्ये. पण त्या रेसिपीमध्ये सुद्धा मी हेच आवर्जून सांगितले होते, तुम्ही जिरे आणि कोथिंबीर खात नसेल तर नका घालू. आता पूर्णपणे भजी तेलामध्ये सोडून घेतली. गॅसची फ्लेम आता मीडियमपेक्षा कमी ठेवायची आणि खालची बाजू व्यवस्थित तळून झाल्यानंतर हळूहळू करून भजी एक एक करून पलटी करून घ्यायची. अशा प्रकारे जसे मी दाखवत आहे त्या प्रकारे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला किंवा सकाळी 2 तास भिजत ठेवला तर 15 ते 20 मिनिटात ही भजी तयार होते आणि खायला तेवढी रुचकर. खास करून तर लहान मुलांना ही भजी तर खूप आवडतात. दही घातल्यामुळे भजीला आंबटपणा जरासुद्धा येत नाही, अगदी नॉर्मल भजीसारखीच यालासुद्धा चव येते. आता सर्व भजी व्यवस्थित तेलामध्ये तळून झाली. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. भजी काढताना तेल पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे, कारण जराही तेलकट राहता कामा नये. पूर्णपणे झाऱ्यातून तेल निथळून घ्यायचे, नंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. 200 ग्रॅमच्या साबुदाण्यामध्ये आणि 2 बटाट्याचा किस हे वापरल्याने भरपूर भजी होतात. पूर्ण फॅमिली भजी खाऊ शकते, ज्यांचा उपवास आहे ते सुद्धा, ज्यांचा उपवास नाही ते सुद्धा.
आता पूर्णपणे तळून घेतलेली भजी मी काढून घेतली. आता या भजीबरोबर खाण्यासाठी तिखट चटणी बनवायला घेऊया. तर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे 2 टेबलस्पून, 4-5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर आणि याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. चव खूप छान लागते. आंबट गोड असं लागत नाही, पण चटणी एकदम भारी होते. पूर्ण लिंबाचा रस घालून घेतल्यानंतर झाकण लावून वाटून घ्यायचे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले, जिरेसुद्धा घातले फोडणीला. नंतर वाटून घेतलेली हिरवी मिरची थोडीशी पाणी घालून पातळ करून नंतर कढईमध्ये मी घालून घेतली आणि मिक्सर जारमध्ये सुद्धा थोडेसे पाणी घालून जार हिसळून ते सुद्धा पाणी मी याच्यामध्ये घालून घेतले. आता थोडीशी पातळ झाली. शेंगदाणे आपण कच्चे घातले आहे, त्यामुळे कच्चे शेंगदाणे आणि हिरवी मिरची चांगली शिजवून निघावी म्हणून त्याच्यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेतले. आता गॅसची फ्लेम मोठी करून चांगली चटणी अशी व्यवस्थित परतून घ्यायची. थोडेसे पाणी आटले गेले. ही चटणी करताना जास्त घट्ट नाही करायची, थोडी का होईना पातळ ठेवायची. गॅस बंद करून टाकायचा. आता ट्रेमध्ये मी भजी आणि चटणी काढून घेतली. हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत खायला. या भजीबरोबर खाण्यासाठी चटणी आवर्जून करा, हे महत्त्वाचे आहे. आता एक भजी तुम्हाला मी तोडून दाखवते. आतून बघा भजी व्यवस्थित शिजवून निघाली आणि बाहेरून सुद्धा तेवढीच छान आणि कुरकुरीत आहेत. तुम्ही जर एकदा ही भजी बनवली तर तुम्ही खूप वेळा ही भजी बनविल्याशिवाय राहणार नाही. तर रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा.